माननीय तहसीलदार साहेब गंगापूर तसेच कृषी अधिकारी साहेब गंगापूर यांना विनंती करण्यात येते की जून जुलैमध्ये पावसाचा खंड आणि त्यानंतर अतिवृष्टी हा प्रकार झालेला आहे. तरी आमचं नेवरगाव या ठिकाणी हे वारंवार मांजरी मंडळामध्ये होते, दोन हजार एकवीस नंतर जामगाव मंडळामध्ये टाकण्यात आले, परंतु नेवरगाव ग्रामपंचायत माध्यमातून आम्ही वारंवार पत्र देऊनही जामगाव मंडळमध्ये ने म- मंडळामधून नेवरगाव काढण्यात आले नाही. आज रोजी नेवरगाव या ठिकाणी परिस्थिती अशी आहे पाण्याची, हे बघत आहात तुम्ही, हे परिस्थिती पूर्ण एकशे पंधरा मिलीमीटर मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. तरी जामगाव मंडळात इथून नेवरगावपासून पंधरा वीस किलोमीटर खाली बावन्न मिलीमीटर पाऊस झाला आणि त्या ती परिस्थिती हे नेवरगावमध्ये दाखवून आली. ही कोणती न्याय भूमिका आज रोजी जा- तरी कृषी अधिकारी तसेच तहसीलदार साहेबांनी एक विनंती करण्यात येते की सरसगट पंचनामा लावण्यात यावा. पंचनामा करायची गरजच नाहीये. अतिशय नुकसानग्रस्त पूर्ण शंभर टक्के झाले. वैयक्तिक कोणाचा पंचनामा न करता सरसगट नेवरगाव हे अतिवृष्टी खाली पुरं पाण्याने त्रस्त झाले. त्या बोलायची गरज नाही.